शेतकरी मित्रांनो नमस्कार. खरीप पीक विमा दोन हजार पंचवीसचा पीक विमा भरणं चालू आहे. या पीक विमा योजनेविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. त्यामुळे जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पीक विमा योजनेत सरकारने बदल केल्यामुळे यंदा शेतकऱ्यांचा प्रतिसाद कमी दिसत आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी आत्तापर्यंत खरीप हंगामात अठ्ठावीस टक्के विमा अर्ज आलेले आहेत. विमा अर्ज भरण्यासाठी एकतीस जुलै ही शेवटची तारीख आहे. तसेच यंदा पीक विम्यासाठी farmer id व पीक पाहणी बंधनकारक केली आहे. या दोन गोष्टीशिवाय पीक विम्याचा लाभ शेतकऱ्यांना मिळणार नाही. महाराष्ट्र सरकारने यावर्षी पेरणी न होणे, स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रति प्रतिकूल परिस्थिती व काढणी पश्चात नुकसान हे चार ट्रिगर काढून टाकले आहेत. केवळ पीक कापणी प्रयोगावर आधारित शेतकऱ्यांना विमा भरपाई देण्याचे सरकारने निश्चित केलेले आहे. हे चार ट्रिगर काढून टाकल्यामुळे शेतकऱ्यांना खूप कमी प्रमाणात भरपाई मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे कमी भरपाई मिळणार याची शेतकऱ्यांना खात्री असल्यामुळे यावर्षी पीक विमा योजनेकडे शेतकऱ्यांनी पाठ फिरवलेली आहे. तसेच हे चार ट्रिगर काढल्यामुळे शेतकऱ्यांनी यंदा पीक विमा योजनेला कमी प्रतिसाद दिलेला दिसतोय. तसेच गेल्या वर्षी सरकारने एक रुपयात पीक विमा ही योजना आणलेली होती. यावर्षी ती योजना सरकारने बंद केली आहे. तसेच गेल्या वर्षी मोठ्या प्रमाणात बोगस पीक विमा काढलेले होते भरपूर. त्या बोगस पीक विम्यामुळे यावर्षी सरकारने एक रुपयात पीक विमा ही योजना बंद केलेली आहे. यावर्षी farmer id बंधनकारक असल्यामुळे काही शेतकऱ्यांचे farmer id अद्यापही काढलेले नाहीत, तर काही शेतकऱ्यांचे farmer id generate होत नाही आहेत. तसेच नवीन ट्रिगरनुसार कमी भरपाई मिळेल या खात्रीने शेतकरी वर्ग पीक विमा भरण्यास प्रतिसाद देत नाही आहे. राज्यात सव्वीस जुलैपर्यंत केवळ अठ्ठेचाळीस लाख शेतकऱ्यांनी विमा अर्ज भरलेले आहेत. मागील हंगामात एक कोटी अडुसष्ट लाख विमा अर्ज शेतकऱ्यांनी भरलेले होते. म्हणजेच गेल्या वर्षीच्या तुलनेत आतापर्यंत अठ्ठावीस टक्केही अर्ज विमा योजनेत आलेले नाहीत. शेतकरी वर्ग विमा योजनेकडे पाठ फिरवत आहे. त्यामुळे सरकारने हे नवीन ट्रिगर तात्काळ बंद करून गेल्या वर्षीप्रमाणे सर्व ट्रिगर चालू करावेत, तरच शेतकरी वर्गाला पीक विम्याचा फायदा होणार आहे. अन्यथा अन्यथा फक्त पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई देण्याचं ठरवले तर शेतकऱ्यांना या योजनेचा फायदा काहीही होणार नाही आहे. कारण नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात भरपाई मिळत होती. ते चार ट्रिगर बंद केल्यामुळे फक्त पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई म्हणल्यानंतर शेतकऱ्यांना या ट्रिगरनुसार खूप कमी प्रमाणात भरपाई मिळणार आहे. याचा सर्वात जास्त फायदा विमा कंपन्यांना होणार आहे. त्यामुळे सरकारने हे चार ट्रिगर परत चालू करावेत व शेतकऱ्याकडून विमा हप्ता भरून घेऊन कंपन्या मालामाल होणार आहेत. याचा फायदा फक्त आणि फक्त विमा कंपन्यांना होणार आहे. या खरीप पीक विमा योजना दोन हजार पंचवीस याचा फायदा शेतकऱ्यांना काहीही होणार होणार नाही. त्यामुळे सरकारने या गोष्टीचा विचार करावा व शेतकऱ्यांचा फायद्याची जी गोष्ट आहे ती ते चार ट्रिगर आहेत ते चालू करावेत. अन्यथा शेतकरी वर्ग या पीक विम्यापासून मोठ्या प्रमाणात वचन वंचित राहणार आहे व ज्या इन्शुरन्स कंपन्या आहेत त्या मोठ्या प्रमाणात मालामाल होणार होणार असून याचा फायदा फक्त आणि फक्त कंपन्यांना होणार असून शेतकरी वर्ग या पीक विम्या विम्यापासून वंचित राहणार आहे.